नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत आठवड्याची पूर्वतयारी किंवा अचानक घरामध्ये पाहुणे येणार आहेत आणि आपल्या एकट्यावर स्वयंपाकाचा भार पडणार आहे. मग अशा वेळेला पूर्वतयारी म्हणून आपण काय करू शकतो हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी थोडंसं जास्त प्रमाणामध्ये हे सगळं वाटण बनवलेलं आहे, पण तुम्ही हेच वाटण कमी प्रमाणामध्ये सुद्धा बनवू शकता. तर आधी मी करणार आहे शेंगदाण्याचा कूट. तर मी एका तव्यावर छान शेंगदाणे घालून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान अगदी पाण्याचा शिंपडा मारून छान शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, शेंगदाण्याची जी साल आहे ती पटकन निघते, म्हणून आपण पाण्याचा शिंतोडा मारून शेंगदाणे नेहमी भाजायचे, म्हणजे पटकन आपली साल निघते. आता इथे वाटणासाठी मी अर्धा किलो कांदे छान उभे उभे कापून घेतलेले आहेत. इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे 2 वाट्या आणि ते छान किसून घेतलेलं आहे. माझ्याकडे पाहुणे येणार आहेत त्यामुळे मी ही सगळी पूर्वतयारी करून ठेवते. नंतर मी इथे आलं आणि लसूण घेतलेला आहे. तर जेवढं समजा 1 वाटी लसूण असेल तर आपल्याला 1.5 वाटी आलं घ्यायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे मी एक 3-4 लाल मिरच्या, एक चक्रीफूल, 4 लवंगा, 4 मिरे, नंतर 2 हिरव्या वेलची आणि दालचिनीचा तुकडा, हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे भाजून मी बाजूला काढून ठेवले थंड होण्यासाठी आणि त्याच तव्यामध्ये आता मी इथे हे सगळे मसाले, कांदा, खोबरं भाजून घेणार आहे. शेंगदाणे आधी भाजण्याचं कारण असं की कधी काय होतं, उपवाससुद्धा असू शकतो, मग शेंगदाणे आधीच भाजून घेतल्यामुळे आपल्याला पुन्हा तवा धुण्याची गरज पडत नाही, म्हणून आपण शेंगदाणे आधी भाजून घेतले सगळ्यात आधी. आता आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे. पहिले खोबरं आणि हा गरम मसाला हा एकत्रित असा मी चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. खमंग भाजून घेतला ना का तर आपलं जे वाटण आहे ते चांगलं टिकतं. तुम्ही अगदी असं हे खोबरं भाजून, म्हणजे गरम मसाला जो आहे तो न घालता खोबरं फक्त भाजूनसुद्धा फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. अगदी महिनाभर आपल्या ह्या खोबऱ्याला काहीच होत नाही आणि पटकन आपल्याला वाटण करायचं असेल तेव्हा आपल्याला ह्याचा वापर होतो. तर आता हे सगळं साहित्य मी चांगलं भाजून घेते. गॅस मीडियम केलेला आहे मी आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे सगळं साहित्य चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर आपण बरीच अशी पूर्वतयारी करून ठेवू शकतो. अगदी पाहुणे येणार असतील किंवा ज्या नोकरी करतात ज्या लेडीज आहेत त्या नोकरी करतात आणि त्यांना अजिबात वेळ मिळत नाही, त्यावेळेला तुम्ही एक 8 दिवसाचं वाटण, आलं लसूण पेस्ट, लसूण सोलून ठेवू शकता, शेंगदाण्याचा कूट करून ठेवू शकता. अशी जर पूर्वतयारी आपल्याकडे असेल तर आपल्याला स्वयंपाक करायला अगदी अर्धा ताससुद्धा खूप होऊन जातो, अगदी पटकन आपला स्वयंपाक होऊन जातो. म्हणून अशी ही पूर्वतयारी प्रत्येक गृहिणीने जर करून ठेवली तर खूप जास्त वेळ आपल्याला स्वयंपाकाला लागणार नाही. तर आता आपण हे खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. तर आता आपलं हे खोबरं भाजून झालं की आपण हे काढून घ्यायचं आहे. अगदी छान खरपूस होईपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. अगदी गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवरच आपल्याला हे खोबरं भाजायचं आहे, नाहीतर ते करपू शकतं, कारण खोबरं हे पटकन भाजलं जातं. जर आपण असं किसून घेतलं तर अगदी पटकन आपलं खोबरं भाजलं जातं. तर आता माझं हे खोबरं भाजून झालं आहे, मी हे खोबरं काढून घेते आणि ह्याच तव्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून ह्यावर कांदा भाजून घ्यायचा आहे. आता आपण पहिले कांदा घालून घेऊ आणि नंतर त्यावर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि मस्त असा गोल्डन रंगावर आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. अगदी हे जर वाटण आपलं तयार असेल तर कोणत्याही हुसळी म्हणा किंवा पातळ भाजी म्हणा किंवा अगदी मटण चिकनसुद्धा तुमचं पटकन होऊ शकतं. जर आपल्याकडे ही वाटणाची पूर्वतयारी असेल तर आपण पटकन असं कोणतीही भाजी, पातळ भाजी म्हणा किंवा आलं लसूण पेस्ट असेल तर सुकी भाजी म्हणा, कोणत्याही भाज्या आपण पटकन बनवू शकतो. तर आता हा जो कांदा आहे हा छान गोल्डन रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला हा कांदा चांगला भाजून होतो. तर आता हा माझा कांदा तुम्हाला दिसतच असेल की भाजायला सुरुवात झालेली आहे आणि मस्त असा गोल्डन रंगावर आपण हा कांदा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा भाजलेला कांदा बाजूला काढून घेऊया आणि चांगला थंड करून घेऊया. तर जर अशा पद्धतीने आपण पूर्वतयारी करून ठेवली तर याचा आपल्यालाच फायदा होणार आहे आणि आपला स्वयंपाक किंवा अगदी घाईची वेळ असते, सकाळच्या वेळेस मुलांना डब्बा करायचा आहे, अशा वेळेला खूप घाई होते, पण जर आपल्याकडे असं वाटण तयार असेल तर आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही.
तर आता आपला कांदा भाजून झालाय. आता आपण हा काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. तोपर्यंत आपण आलं लसूणची पेस्ट करून घेऊ शकतो. आता आपलं कांदा आणि खोबरं हे चांगलं भाजून झालंय आणि आता आपण हे थंड करत ठेवलंय. तोपर्यंत आपण आलं लसूणाची पेस्ट करून घेऊया. आता जर आपल्याकडे 1 वाटी लसूण असेल तर आपल्याला 1.5 वाटी आलं घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आलं लसूणाची पेस्ट असेल तर आपला स्वयंपाक अगदी पटकन होऊ शकतो. नंतर आपण एखादा नारळ खाऊन ठेवू शकतो, म्हणजे पोहे बनवले तर त्यावर घालण्यासाठी किंवा ओल्या नारळाचा आपण मेथीची भाजी बनवली तर त्यावर घालण्यासाठी आपण हे सगळं करून ठेवू शकतो. नंतर आता जे शेंगदाणे आपण थंड करत ठेवले होते ते शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि त्याची मी साल काढून घेते आणि नंतर आपण ह्याचा कूट करून ठेवून द्यायचा आहे. असा कूट जर तयार असेल तर आपल्याला पटकन साबुदाण्याची खिचडी बनवायची किंवा एखादी भाजी बनवायची, त्याला शेंगदाण्याचा कूट हवा आहे, त्यासाठी याचा वापर होतो. अगदी पटकन आपली कोणतीही भाजी किंवा कोणताही पदार्थ तयार होतो, आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने आपण जे शेंगदाण्याचे साल आहेत ते अशा पद्धतीने काढून घ्यायचे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाण्याची हे कूट करून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही आणि अगदी जाड नाही, अशा पद्धतीचा आपल्याला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा कूट जो आहे आपण हा खिचडीसाठी किंवा अगदी आपल्याला भाजीसाठी सुद्धा वापरता येईल. आता आपण शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवला. आता आपण बनवत आहोत आलं लसणाची पेस्ट. तर आता इथे मी थोडं थोडं करून आलं लसणाची पेस्ट बनवून घेणार आहे. आणि आलं लसूण आणि जो कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे हे आपल्याला डीप फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, अगदी आपल्याला भाजी टाकायची असेल तेव्हा आपण अगदी थोडा वेळ बाहेर काढून ठेवलं एक अर्धा तास का आपलं वाटण तयार होतं आणि चांगलं फ्रेश असं आपलं वाटण राहतं. तर अशा पद्धतीने मस्त असं बारीक हे वाटण मी वाटून घेतलं आहे. आलं लसणासोबत मी कोथिंबीर आणि एक चमचाभर जिरं घालून घेतलेलं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा वाटून घेणार आहे. कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण वाटून घ्यायचं आहे.
आता एका डब्यामध्ये मी ही कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ते काढून घेते आणि हा डब्बा आपल्याला डीप फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. म्हणजे आपलं हे जे वाटण आहे हे जास्तीत जास्त टिकायला आपल्याला मदत होते. काही ठिकाणी काय होतं, खूप जास्त लाईट जाते, मग अशा वेळेला जर आपण फ्रीझरमध्ये ठेवलेलं वाटण असेल तर ते खूप चांगलं टिकतं, कारण त्याचा बर्फ झालेला असतो आणि मग ते चांगलं टिकतं. आणि जर आपण वरती ठेवलं, जर आपण ते फ्रीजमध्ये ठेवलं तर ते लवकर खराब होऊ शकतं, कारण कसं सारखी सारखी लाईट जात राहते आणि मग ते खराब होऊ शकतं. तर आता हे वाटण मी आलं लसूणाची पेस्ट आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण फ्रीझरमध्ये स्टोअर करणार आहे. आणि जे ओलं खोबरं आहे आणि शेंगदाणे आहे, शेंगदाणे हे तुम्ही बाहेरसुद्धा ठेवू शकता, फ्रीजमध्ये नाही ठेवले तरीसुद्धा चालेल. आणि जे आपण ओलं खोबरं खाऊन ठेवलं आहे ते आपण फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. आता ही आलं लसणाची पेस्ट एका छान डब्यामध्ये आणि जे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते सुद्धा आपण फ्रीझरमध्ये ठेवून देऊया. आता अशा पद्धतीने मी लसूणसुद्धा सोलून ठेवलेला आहे. आता जर आपल्याकडे अशी पूर्वतयारी असेल तर आपली कोणतीही सुकी भाजी किंवा अगदी पातळ भाजीसुद्धा पटकन होऊ शकते. आता हे सुद्धा ओलं खोबरंसुद्धा मी 2 वाट्या छान खाऊन फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जर अशी पूर्वतयारी असेल तर कितीही पाहुणे आले तरी आपण स्वयंपाक पटकन बनवू शकतो. तर जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर जाता जाता नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
आपाला.